अगं अगं आई म्हणत आईचं लेकरू निघालंय परदेश दौऱ्यावर हास्याच्या पाऊंडशी उधळण करायला. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. तुमच्या समोर येत आहेत अर्थातच कोकण कोहिनूर omkar bhojane, जिच्या मॅडनेसला नाही ठाव अशी namrata sambherao आणि विनोदाची double decker Prasad Khandekar. Oh my God, ओहो.
ओंक्या, तेल आणून ठेव.
हा बाबा.
तेल
आणलंय बाबा, तेल पण आणलंय बाबा.
आणलेस का? बरं.
एक मिनिट बाबा, हे तुमचे केस आलेले जात आहेत की गेलेले येत आहेत?
गेलेले येत आहेत.
गेलेले येत आहेत. बाबा येतो. बाबा विचारणार नाही आहात कुठे चाललोय? ठीक आहे, नका विचारू, काही हरकत नाही, पण मला थोडे पैसे तरी द्याल?
आईकडून घे.
आईकडे नाही आहेत बाबा, आईने नेहमीप्रमाणे हात वर केले म्हणून तुमच्याकडे मागतोय. आणि मला जास्त नको बाबा, फक्त 5 लाख रुपये हवे.
फक्त 5 लाख.
किती?
आई, आई, अगं अगं आई, अगं
किती?
ओ माझ्या ओ लेकरा,
अगं आई, बाबा अचानक ओरडू ओरडू घसा कोरडू कोरडू.
तू नको घाबरू, मी आहे ना.
5 लाख कशाला हवेत? 5 लाख रुपये
हा,
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
कशाला हवेत?
मला परदेशात जायचंय,
हा
कुठे जायचंय? परदेशात.
मला परदेशात जायचंय, माझं करिअर करायचंय, कारण मला आता कचून चुळलंय.
कचून चुळलंय.
नाही,
मुळात मी तुला का पाळलंय ते कळत नाही. भिकाऱ्या, काय बोलायचं ठरव आधी नीट.
थांबा.
मला कळून चुकलंय बाबा, मला कळून चुकलंय की माझं या देशात राहून काही होणार नाहीये.
हा, ठरव आधी. काय
हा
मुळात ना तुझं ह्या देशात नाही रे, जगाच्या पाठीवरच्या कुठल्याच देशात काही घडणार नाहीये. मारी ना कान पडते. नीट बोल, नीट बोल, नीट बोल. ओंक्या, मी आज ठरवलंय, आज मी तुझ्यावर हात उघडणार नाही, मी ठरवलंय, कळलं?
ऐका बाबा, मीही त्याचा गैरफायदा घेणार नाहीये बाबा.
बोल बोल.
हा,
मला आहे ना, म्हणजे माझ्या कर्तृत्वाला जगातले इतर देश खुणावत आहेत. मला आता या देशाच्या सीमा पुरेशा नाही आहेत बाबा.
मला परदेशात जावं लागणार आहे.
पण काय करणारस काय? कुठे जाणार कुठे आहेस?
नाही, ते अजून ठरलेलं नाहीये.
म्हणजे?
म्हणजे
आरशात जातोस ना तर एकदा तोंड बघ. लिंबू पिळल्यावर जो उडतो ना, पिळलेला लिंबू वाटतोस, कळलं? परदेशात कुठे काय जाणार कुठे आहेस? हा, आणि काय करणार काय आहेस?
बाबांचं पण काही चुकत नाहीये रे. तू कसं रे परदेशात जाणार आणि तस कसं?
आई, तूही असं बोलशील?
नाही.
तूही असं बोलशील?
थांब, तू चिडू नको माझ्यावर.
छे.
अरे लेकरा, अरे
आई, कोलंबसच्या आई वडिलांनी त्याला जर असं थांबवलं असतं ना, असं अडवलं असतं, तर आज जगाला नेपाळ देश कळलाच नसता.
लेकरा, तू
काय आई?
माझ्यावर नको ना चिडूस.
नाही.
ओंक्या, कोलंबसनं तुला फक्त कानफड होण्यासाठी जन्म घेईल,
हा बाबा, हेच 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 आई, हेच हेच बाबा. बाबा, जगाला कोलंबस माहिती आहे, जगाला वास्को the gamma माहिती आहे, जगाला सिकंदर माहिती आहे, खांडेकर कोणाला माहिती आहे? नाही, आता माझ्या डोळ्यात डोळे घालून बघा ना, खांडेकर कोणाला माहिती आहे बाबा? ज्यांनी ज्यांनी जगभ्रमंती केली, ज्यांनी ज्यांनी नवीन नवीन देश शोधले ना, आज जग त्यांनाच लक्षात ठेवतंय. नुसत्या मिशा वाढवून काय होत नसतं. मिशा तर उंदीर पण वाढवतो.
ह्याला समजावून ठेव.
काय चुकीचं बोलतोय तो?
हा,
काय चुकीचं बोलतोय? बरोबर आहे त्याचं. अहो, माझ्या मुलाला जर उंच उडायचंय, त्याला आकाशात झेप घ्यायची, तर त्याला उडू द्या ना.
अगं पण तुझा मुलगा उडताना सगळ्यांवर हगत हगत उडणार आहे ते बघ ना.
मग मी उडत असताना माझ्याकडे बघताना काळजी घ्या ना प्रत्येकाने, झालं.
रे गप्प बस. अहो, ऐका ना माझं, जाऊ द्या ना त्याला, देऊन टाका ना पैसे.
हे बघ, मुळात नुसतं परदेशात चाललोय असं बोलून होत नाही.
अहो,
तिथे जाऊन काय करणार आहेस? काही ठरवलंयस?
हो, सगळं ठरलंय माझं.
ठरवलं. ठरलं.
काय ठरलंय?
परदेशात जाऊन मला ना डिलिव्हरी बॉय किंवा प्लंबर व्हायचंय. आणि एखादी फॉरेनर घरी एकटी असताना
थांब, इकडे प्लंबर आणि डिलिव्हरी बॉय का व्हावं असं वाटतं?
मला तसं वाटतं कारण त्या देशांमध्ये पिझ्झाची ऑर्डर खूप असते आणि सतत त्यांच्या नळाला पाणी वाहत असतं, लिकेज.
हेच कारण आहे ना?
हेच आहे.
मग ठीक आहे, तू ठरवलेस कुठे जायचंय, कुठल्या देशात जायचंय, सगळा विचार केलायस?
हो. बाबा, मला आत्ता या चौकटीतून बाहेर पडणं महत्वाचं वाटतं. बस, मग मी कुठेही जाईन. मी अरब कंट्रीज जाईन.
अरब कंट्रीत?
हां.
तिथे जाऊन काय करणार?
ते मी नाही ठरवणार, अरबच ठरवतील. माझं कॅलिबर बघून.
नको नको नको.
ओंक्या बाळा ऐक, नको ते अरब कंट्री वगैरे डोक्यातनं काढून टाक.
हा.
हा
हा.
चालेल मग बाबा, आपल्याकडे ऑप्शन नाही असं नाहीये. मी कॅनडात जाईन, तिकडे ना टॅक्सीचा धंदा जोरात चालतो.
हा.
हा, काय तुझी लायकी रे, म्हणजे परदेशात जाऊन पण तुला टॅक्सीच चालवायची आहे?
का? बाबा, मी रिसर्च केलाय. आपल्याकडे टॅक्सीचा मीटर 25 रुपयाने सुरू होतो, तिकडे 55 रुपयाने सुरू होतो. खूप पैसे असतात आई, खूप पैसे.
ही तुझी अक्कल.
काय
मुळात तिथे डॉलर असतात, डॉलर.
माहिती आहे, जगातलं सगळं ज्ञान तुमच्याकडे आहे असं नका लक्षात घेऊ, कळलं ना? आम्हालाही माहिती आहे. हा? नाही सांगतो, आई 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 प्लीज, आज मला अडवू नको. माहिती आहे मला, अमेरिकेतला डॉलर, रशियातला रेस्कॉलर, न्यूझीलंडमधला न्यूझॉलर, कॅनडामधला कॅलॉलर, झेकोस्लोवेकियामधला झेकोस्लोवेकिया लॉकर, झेकोस्लोवेकिया लॉवर, झेकोस्लोवे.
ती जीप फ्रीजमध्ये ठेवावी लागेल. गप बस, जा जा तू, काय मी देतो, तू जा जा तू, निघ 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 निघ.
थोडे पैसे.
ओंक्या.
आणि परत आयुष्य
ओंक्या. अरे आलात तुम्ही?
हा.
या या.
हे ओंकार.
हां.
Hi Omkar. Hello hello Omkar.
Hi Viraj, hi Dattu.
Hello Omkar.
<laughs> Yeah, have seat.
Yes.
Yeah. बाबा, आई, दत्तू आणि विराज पण यायचं म्हणतायत.
हा. वा वा.
<laughs>
कुठे पाव आणि अंडी आणायला जात आहे? हे पण यायचं म्हणतात म्हणजे काय?
अहो बाबा, यायचं म्हणतात म्हणजे तेही येणार आहेत. त्या दोघांचं तर देशही ठरलेत.
हो,
हो, दत्तू आहे ना स्पेनला जाणार आहे.
वा वा
Oh my God.
कुठे?
स्पेनला, स्पेन.
का रे तू स्पेनला का?
ते स्पेनचं स्पेलिंग सोपं असतं ना.
वा.
अच्छा.
आणि हा कुठे जाणार आहे?
बाबा, तो बर्मुडा ट्रायंगलमध्ये जाणार आहे.
ओ, बर्म्युडा ट्रायंगल. आणि तिथे जाऊन काय करणार आहेस?
काका, बर्मुडा ट्रायंगल मध्ये जाऊन मी बर्मुडाचा बिझनेस करणार आहे.
आम्ही तिघांनी आपले आपले देश ठरवलेत. आम्ही तिकडे जाऊन आपला आपला बिझनेस करणार आणि लवकरच जगभरातल्या वेगवेगळ्या कंपनी काबीज करणार. आम्ही बिझनेस टायकून होणार आणि सगळ्या कंपन्या आम्ही ओव्हरटेक करणार.
त्यापेक्षा टेक ओव्हर कर.
तेच बाबा, मार्क, बंबानी, जुंदाल, दादानी, काटा, दहिंद्रा अशा जगभरातल्या सगळ्या कंपन्या आम्ही काबीज करणार. हा आमचं विजन आहे ते. आणि बाबा एवढंच नाही, आई तुला ऐकून जास्त आनंद होईल.
काय?
येणाऱ्या 3 वर्षात, येणाऱ्या 3 वर्षात पहिल्या 10 श्रीमंतांमध्ये आमच्या तिघांची नावं असणार आहे.
हा, काय होणार आहे? हा.
माझी लेकर ग.
काय काय चाललंय? ए ए बाळा ऐक ना, ओंक्या ऐक ना, मी ना बाळा ठरवलंय आज तुझ्यावर नाही हात उघडायचा.
हा बाबा,
हा बाळा, आपल्या देशात करिअरच्या खूप संधी आहेत.
बाबा माझ्यावर विश्वास ठेवा, खरंच या देशात काही राहिलं नाही हो. माझं अख्खं आयुष्य वाया जाईल देशात राहून. बाबा माझं या देशात काही होणार नाही, मला देश सोडायचा आहे बस.
ओंक्या बास बास बाळा बास. मी ठरवलं होतं आज तुझ्यावर हात उघडायचं नाही, पण तू भाग पाडलंस. असं कोणतं करिअर आहे रे जे तुला परदेशात करायचं पण ह्या देशात होणार नाही? मुळात याचा विचार कर की ह्या देशाची स्थिती वाईट आहे की तुझी लायकी नाही आहे. भारतासारख्या सर्वसमावेशक देशात जर तुला राहता येत नसेल तर जगातल्या कुठल्याच देशात तुझी राहायची लायकी नाही, लक्षात ठेव. आपलं अमृत महोत्सवी वर्ष आहे भारतीय स्वातंत्र्याचं. 1947ला जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं ना, लाखो खेड्यांमध्ये वीज नव्हती, रस्ते नव्हते, औद्योगिक क्रांती नव्हती, दळणवळणाची साधनं नव्हती. पण आज गेल्या 75 वर्षात भारताने जी प्रगती केली ना, जग डोळे विस्फारून बघतंय.
वा वा,
खेड्यापाड्यात लाईट पोचले आहेत, रस्ते झाले आहेत, औद्योगिक क्रांती झाली आहे, कृषी व्यवसायातली हरित क्रांती झाली आहे, संरक्षण क्षेत्रात आपण आज ॲटॉमिक पॉवर म्हणून समर्थपणे जगासमोर उभे आहोत.
ये बात.
आणि हे कोणी केलंय? इथल्या जनतेने, इथल्या प्रत्येक पिढीने, इथल्या पंतप्रधानांनी, वेळोवेळी आलेल्या सरकारने मिळून केलंय. हे नाही दिसत तुला? आ असं म्हणतात की 19वं शतक हे इंग्लंडचं होतं, 20वं शतक हे अमेरिकेचं होतं, पण लिहून घे माझ्याकडनं, 21वं शतक हे भारताचं असणार आहे.
ये
तू जा, तुला जायचं ना परदेशात जा, माझा त्याला विरोध नाही आहे. आपल्या इथले कित्येक भारतीय परदेशात जाऊन स्थायिक झाले, त्यांचा आम्हाला अभिमान आहे. परदेशात जाऊन भारताचं नाव मोठं करा, त्याला विरोध नाही आहे. पण ह्या देशात काही घडत नाहीये असं नका म्हणू. मी तर म्हणतो ना, या अमृत महोत्सवी वर्षात ना भारत सरकारने मिळून तुम्हा तिघांना देशावर हाकललं पाहिजे आणि त्या नो मॅन लँडवर उभं केलं पाहिजे. तीच लायकी आहे तुमची.
बाबा आजपर्यंत मी खूप मार खाल्ला, पण आजची कानाखाली खणखणीत बसली.
आहा.
परदेशात जाण्याचा प्लॅन कॅन्सल. दत्तू, नो मॅन लँडवर काय बिझनेस करता येईल याचा विचार करूया. पटकन बंबानींना फोन लाव, माझी अपॉइंटमेंट बुक कर.
अहो, मारू नका, अहो, मारू नका, अहो, ऐका, ऐका ना.
वा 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 वा. खूप दिवसानंतर अगं अगं आई ऐकून किती बरं वाटलं म्हणून सांगू. क्या बात है प्रसादा.
फार सुंदर ॲज युजल. एक गंमत म्हणून सांगतो, मागच्या आठवड्यात लंडनला गेलो होतो काही कामानिमित्त आणि लंडनमधल्या ऑक्सफर्ड स्ट्रीटवरून फिरत असताना अचानक "ओए, पार्टी दे दो यार" असा एक आवाज आला मला. येस. आणि मी वळून बघितलं तर एक सरदार होता आणि तो सरदार अस्खलित मराठीत माझ्याशी आणि मंजूशी बोलला. आपल्या शोचा तो डायहार्ड फॅन. त्याचं तिकडे मोबाईलचं ॲक्सेसरीजचं शॉप होतं. त्या टपरीतनं त्यांनी मला आवाज दिला आणि मग तुम्हाला म्हटलं, जाता परत मला म्हटला, "दे दो यार पार्टी सबको."
हाय हाय, क्या बात है, किती छान.
सांगण्याचा मुद्दा हा की जे तुला आत्ता म्हणायचं आहे ते फार महत्त्वाचं आहे. आपल्याकडची अनेक माणसं तिकडे जाऊन स्थायिक झाली, पण अशा कार्यक्रमांमधून ते आपल्या परंपरांना, आपल्या आठवणींना जागवत असतात, त्यांची आठवण काढत असतात, तो वारसा जपायचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे देशभरातल्या भारतीयांना अभिमान वाटेल अशी कलाकृती महाराष्ट्रातनं निर्माण होते आणि त्याचा आपण सगळे भाग आहोत.
वा.
ही प्रचंड अभिमानाची गोष्ट आहे.
वा
बाकी तुम्ही सगळे फॅन्टॅस्टिक आहातच. Fantastic performance.
वा वा. सई.
सुंदर परफॉर्मन्स होता. मला कचून चुळलंय भयंकर आवडलं. सगळ्यांचीच कामं उत्तम होती, पण मला आपल्या देशासाठी छोट्या छोट्या रूपात काय काय करता येतं दैनंदिन जीवनातून, ते आपण सगळं केलं पाहिजे, हा संदेश दिल्याबद्दल खूप thank you. मस्त झाला performance. I loved everything about this.
Thank you sir, thank you.
वा वा वा. खरोखरीच शेवटचा चंक भारताविषयीचा इतका कमाल होता की अभिमानानं ऊर भरून आलाय. इस्पेशली आज हे म्हटल्याशिवाय मला राहणार नाहीये, भारत माता की.